नमस्कार मैत्रिणींनो, मी पूनम तुमच्यासाठी आज खास रेसिपी घेऊन आले आहे. थंडीच्या दिवसात बनणारे आपले मेथीचे लाडू. मेथीच्या लाडूंमुळे आपल्या शरीराला ऊर्जा मिळते. तर चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.
बघा, आपण आपल्या लाडूसाठी लागणारे साहित्य बघतोय. कोणी कोणी याला डिंकाचे लाडू म्हणतात, कोणी कोणी ड्रायफ्रूटचे लाडू म्हणतात, तर कोणी कोणी खारी खोबऱ्याचे म्हणतात. जसं आपण साहित्य यूज करतो तसे लाडू होतात. पण हे खरं म्हणायला गेले तर थंडीत यूज होणारी मेथी, मेथीपासून बनलेले हे लाडू असतात. बघा, इथं मी खारी घेतली आहे, खारीचे काप करून घेतले. आता आपल्याला हे मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. आणि इथं खोबरं घेतलं होतं मी अर्धा किलो. बघा, असं मी त्याला व्यवस्थित खिसून घेतलं आहे खिसणीने. तुम्ही याला मिक्सरमध्ये पण फिरवू शकतात. सोबतच इथं दोन किलो गूळ घेतला आहे. तुम्हाला किती गूळ म्हणजे मेथीनुसार यूज करायचा आहे तो तुम्ही करू शकतात. हे मी माझं साहित्याचं प्रमाण सांगितलं आहे. इथं मी दोन किलो गूळ घेतला आहे, कोल्हापुरी गूळ आहे हा. आणि इथं घेतलं आहे मी शिंगाड्याचं पीठ. असे मी हे शंभर शंभर ग्रॅमचे दोन पॉकेट घेतले आहे. हे पण आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त आहे. सर्व वस्तू ज्या वापरल्या आहेत ना त्या सर्व शरीरासाठी उपयुक्त वस्तू आहेत. तर ही आपली मेथी, इथं मी तीनशे ग्रॅम मेथी घेतली आहे. तुम्ही तुम्हाला आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. आणि हे बघा, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल यूज करू शकतात, कोणतं घ्यायचं. इथं मी एक किलो तेल घेतलं आहे शेंगदाण्याचं. शेंगदाण्याचं तेल पण शरीरासाठी उपयुक्त असते. सोबतच इथं मी ड्रायफ्रूट तळण्यासाठी शुद्ध देसी घी घेतलं आहे. इथं एक किलो गव्हाचं पीठ घेतलं आहे. आणि इथं आपण आपले काजू बदाम वगैरे घेतले ते सांगते. इथं घेतली शंभर ग्रॅम तीळ, शंभर ग्रॅम मखाने, पिस्ता शंभर ग्रॅम. इथं ते शिंगाड्याचं पीठ आहे ते आपण एक पॉकेट दाखवलं आणि हे एक पॉकेट असं दोनशे ग्रॅम घेतलं आहे. हे शंभर ग्रॅम बदाम घेतले, शंभर ग्रॅम काजू आणि शंभर ग्रॅम डिंक. डिंक हा शरीरासाठी उत्तम घटक आहे, तो आपल्या लाडूमध्ये असला तर शरीराला चांगली ऊर्जा मिळते. तर हे सर्व हिवाळ्यात आपल्याला शरीराला ऊर्जा मिळण्यासाठी आणि हाडं बळकट राहण्यासाठी हे जे साहित्य यूज केलं आहे ते भरपूर मदत करतं. तर चला पुढची रेसिपी बनवूया.
तर बघा, आता इथं एक पॅन ठेवला आहे. पॅनमध्ये मी तेल टाकलं आहे. तेलात आपण मखाने भाजून घेणार आहोत. व्यवस्थित लालसर होईपर्यंत आपल्याला ते भाजून घ्यायचे आहेत. मस्त थोडे गोल्डन कलर येऊ द्यायचा आहे आपल्याला. लालसर रंग रंग आला म्हणजे आपल्याला ते काढून घ्यायचे.
त्यांना जळू द्यायचे नाही आपल्याला. आता बघा लालसर झाले, आपण काढून घेऊ एका डिशमध्ये. आता मी इथं हे सर्व मखाने एका प्लेटमध्ये काढून घेतले. आता बघा त्याच पॅनमध्ये आपण अजून तेल टाकलं आहे आणि डिंक पण तळून घेतलं आहे. डिंक आपण लाडूमध्ये यूज केला ना तर आपले हाडं बळकट होण्यासाठी मदत मिळते. थंडीच्या दिवसात आपल्या शरीराला ऊर्जा मिळावी म्हणून हे लाडू बनवले जातात. मस्त सर्व डिंक हा मस्त लायांसारखा झाला की त्याला मग आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर बघा इथं मी एका दुसऱ्या प्लेटमध्ये सर्व डिंक तळून घेतला आणि तो काढून घेतला आहे. आता एका कढाईमध्ये मी तूप घेतलं आहे. तूप गरम होऊ दिलं. त्यामध्ये मी आता काजू हे मिक्सरमधून दळून घेतले. हे काजूचं पीठ हे जाडसर पिस्ताचे पिस्ता पण जाडसर करून घ्यायचा आपल्याला आणि बदाम पण जाडसर ठेवायचे आहेत. तर ते एकासोबत आपण भाजून घेणार आहोत. काजू बदाम आणि पिस्त्याचे पीठ भाजल्यामुळे इतका मस्त असा लाडूला स्वाद येतो ना, खूप छान. कॉमनली आपण काय करतो की पिस्ता आणि सर्व बदाम हे भाजतो, पण मी तसं न करता पारंपरिक पद्धतीने हे लाडू तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर यामध्ये मी सर्व साहित्याचं बारीक केलेलं मिश्रण हे भाजून घेतलेलं आहे. तर आता हे भाजलं गेलं आहे, मी एका वाटीमध्ये काढून घेतलं आहे. आता परत आपल्याला तूप घ्यायचं आहे. तूप गरम होऊ द्यायचं आणि त्यामध्ये आता आपण बारीक करून घेतलेली मेथीचं पीठ भाजून घेणार आहोत. मेथीमुळे आपल्या शरीराला खूपच थंडीच्या दिवसामध्ये ऊर्जा मिळते आणि शरीरासाठी खूप उत्तम असा हा एक घटक मानला जातो. त्यामुळे मेथीचे लाडू हे हिवाळ्यामध्ये बनवले जातात. कोणाला कंबरदुखी, हातपायदुखी असेल तर त्यांचे हातपाय दुखणार नाही, काही होणार नाही, एवढे आपल्या आरोग्यावर चांगलं काम करते.
तर बघा, इथं आपल्याला मेथीचं हे पीठ पण व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. मी पूर्ण रेसिपी ही पारंपरिक पद्धतीने दाखवली माझ्या आईच्या हातची. माझी आई आहे ना असेच लाडू बनवते. तर बघा, मस्त असं आपल्याला हे पीठ पण भाजून घ्यायचं आहे मेथीचं. जास्त कढईला लागू वगैरे द्यायचं नाही आपल्याला. आता हे आपण काढून घेऊ, भाजलं गेलं आहे. आता आपण थोडं तूप अजून घेतलेलं, ते गरम झालं, त्यामध्ये आता आपण गव्हाचं पीठ भाजून घेणार आहोत. गव्हाचं पीठ पण छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मस्त घरामध्ये असा वास सुटेल गव्हाच्या पीठ भाजण्याचा, तोपर्यंत आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. एकसारखं आपल्याला हे पीठ हलवत राहायचं आहे. तर बघा, इथे छान असं आपलं पीठ भाजलं गेलं आहे. आता मी हे काढून घेते. असंच मी सर्व पीठ हे भाजून घेणार आहे. आता आपलं ते मिश्रण थंड होतं तोपर्यंत मी इथं एक मोठं भांडं घेतलं आहे, म्हणजेच मी कुकरच घेतला आहे. त्यामध्ये मी एक किलो तेल घेतलं आहे, आपण जे शेंगदाण्याचं तेल घेतलं ते, आणि त्यामध्ये असा बारीक मी गूळ करून घेतला आहे, तो टाकणार आहे. आपल्याला गूळ आणि तेलाचा पाक बनवायचा आहे. ही पूर्ण पारंपरिक रेसिपी आहे. आपण इथं पाणीचा एकही थेंबचा वापर न करता लाडू बनवणार आहोत. ना दूध ना पाणी, मस्त आपण तेल आणि गुळाच्या पाकामध्ये हे लाडू बनवणार आहोत. तर आता आपण इथं पाक हा छान विरघळू देऊ गूळ आणि पाक तयार करून घेऊ.
बघा, गूळ घेताना आहे ना चांगल्या क्वालिटीचा गूळ घ्या, कारण काही काही गूळमध्ये कचरा येतो, खडे येतात. तर बघा, हा कोल्हापुरी गूळ आहे, याच्यामध्ये ना कचरा ना खडा काहीच निघत नाही, म्हणजे आपल्याला चाळण्याची पण गरज पडत नाही हा पाक. म्हणून गूळ वापरताना योग्य चांगला पद्धतीचा गूळ वापरा, क्वालिटीचा. तर आता मी हा पाक बनवून घेते. मंद आचेवर आपण हा पाक आणि तेलाचा गूळ तेलाचा पाक बनवून घेणार आहोत. याला मधून मधून आपल्याला हलवत राहायचं आहे. बघा, इथं पाक रेडी झाला आहे. आता आपण पुढची तयारी करायला घेऊ. पाक पण रेडी आहे आपला. तर बघा, जे आपण गव्हाचं पीठ भाजून घेतलं होतं ते मी एक मोठं भांडं म्हणजे एक स्टीलची तगारी घेतली आहे, त्यामध्ये आता हे सर्व साहित्य टाकणार आहे. हे आपण गव्हाचं पीठ भाजलं ते पूर्ण मी इथं घेऊन घेतलं आहे. असं आपल्याला आता व्यवस्थित सर्व साहित्य हे टाकत जायचं आहे. तर मदतीला आई पण होती माझ्या. तर आता इथं आपण सर्व ही मेथी टाकून घेऊ. मस्त भाजून आता थंड झालेली आहे ती. तर बघा, मेथी, खारीक आणि तीळ हे बारीक करून घेतलेलं आपण आता इथं टाकून घेणार आहोत गव्हाच्या पिठामध्ये. ही पद्धत पण जुनी आहे मैत्रिणींनो. आपण काय करतो, डायरेक्ट टाकतो सर्व साहित्य. हे जुन्या लोकांची पद्धत बघा, ते सर्व असं पसरवून व्यवस्थित टाकतात. असं आपल्याला व्यवस्थित करायचं आहे.
आता काजू बदाम आणि पिस्ता, पिस्ते असे थोडे जाडसरच काप ठेवायचे, जाड जाडच कुटायचं त्याला, म्हणजे ते खाताना क्रंचीनेस येतो आपल्या लाडूमध्ये. आता हे शिंगाड्याचं पीठ जे मी दाखवलं होतं एक पॉकेट आणि एक वाटीमध्ये, तर ते मापाने एक पॉकेट हे एक वाटी एवढं भरलं होतं. तर इथं मी या दोन पुड्या घेतल्या आहे. तुम्हाला सर्व साहित्याची माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाणार, लिस्ट तुम्ही तिथून घेऊ शकतात आणि असे लाडू बनवून बघू शकतात. खूपच टेस्टी होतात हे लाडू, न खाणारीही खातात. काही काहींना वाटतं की कडू आहे वगैरे वगैरे, पण तसं काही होत नाही. जर लाडू थोडे पण कडू नाही झाले तर मेथीचे लाडू म्हणून काही फायदा नाही ना, म्हणून मेथी तर घ्यावीच लागते. तर बघा इथं आपण जे खोबरं किसून घेतलं होतं अर्धा किलो, ते पण ॲड केलेलं आहे. आता बघा मखाने आणि डिंक मी खलबत्त्यामध्ये ठेचून घेतला आहे, मिक्सरमध्ये नाही काढलं कारण ते मिक्सरला चिपकू शकलं असतं म्हणून. तर आपण आता हे सर्व साहित्य इथे टाकून घेतलं आहे. आता सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. हातानेच आपल्याला सर्व मिक्स करायचं आहे. सर्व जिन्नस एकत्र झाले पाहिजे व्यवस्थित. तर आता हे सर्व एकत्र झालं आहे व्यवस्थित, बघू शकताय तुम्ही. आता आपण यामध्ये पाक टाकून घेऊ. हा गरम गरमच आहे पाक, थोडा अलगद कोमट झाला आहे. पाक टाकताना थोडं काळजी घ्या, नाहीतर अंगावर पडू शकतं, म्हणून व्यवस्थित काळजीपूर्वक हा पाक टाका. तर बघा आपण आता हा पाक टाकून घेतो इथं. तर आपल्याला डायरेक्ट हाताने कालवायचं नाही आहे, पाक गरम असल्यामुळे आपण एका चमच्याच्या किंवा सराट्याच्या साहाय्याने कालवणार आहोत.
अशा प्रकारे आपल्याला हे सर्व मिश्रण कालवून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे तुम्ही ड्रायफ्रूटचे पण लाडू बनवू शकतात. त्यामध्ये फक्त आपल्याला मेथी घ्यायची गरज नसते, मग आपले ड्रायफ्रूटचे लाडू तयार होतात. पण थंडीच्या दिवसात खायचे असतील तर तुम्ही मेथीचे लाडू नक्कीच बनवून ट्राय करा. आता इथं हे सर्व व्यवस्थित कालवलं गेलं आहे. आता आपलं हे मिश्रण व्यवस्थित कालवलं गेलं आहे. आता मी लाडू बनवायला घेते. तर बघा, हाताने आधी आपल्याला असं व्यवस्थित करून घ्यायचं आहे, त्याच्यातल्या गाठी मोडून घ्यायच्या आहे आणि मग लाडू बनवायला घ्यायचं आहे. तर तुम्हाला लाडूची केवढी साईज पाहिजे तेवढा तुम्ही लाडू बनवू शकतात. तर मी आता इथं लाडू वळायला घेतले. तर बघा, छान असा आपला लाडू तयार आहे. हाताला बघा किती छान असं तेल सुटलंय. मस्तपैकी मी सर्व लाडू हे बनवून घेतले. असेच मी आता सर्व बनवून घेते. बघा, इथं आपले सर्व लाडू रेडी झाले. तर मी आशा करते की तुम्हाला माझ्या लाडूची रेसिपी आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, छान छान कमेंट करा आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये व्हिडिओ शेअर करा आणि नवीन असल्यास चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, म्हणजेच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. तर असे आपले टेस्टी आणि हेल्दी लाडू रेडी झाले, नक्कीच ट्राय करा. Thank you मैत्रिणींनो. खात राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि स्वतःची काळजी घ्या. Thank you so much.